दुष्काळ ज्याप्रमाणे ज्या योजना असतात म्हणजे शुल्क माप असेल असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नाही नक्कीच म्हणून आम्ही हो की ओला दुष्का केला पाहिजे होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाहीयेच शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे आणि एकतर तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने ही दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या Uh, ट्रिपल इंजिन सरकार कडून का केला काही uh, चीफ जस्टिस ऑफ इंडियावरती एक तर दुष्काळ म्हणाला